शंकर शंभो सर्वेश्वर सर्वयोनी सर्वतपण सर्व शिव सर्वर्य सनातन सदाशिव रुद्र रविलोचन पुष्पलोचन पुष्कर प्रियदर्शन प्रियभक्त प्रणव पिनाकिन पशुपती परमयोगी परमेश्वर पंचत शरण पालनहार ओंकार नृत्यप्रिय नित्यसुंदर नीलकंठ नटराज नागभूषण महेश्वर महेश महायोगी महाशक्तिमय महानिधी महामृत्युंजय महामाया महाकाल महादेव महाबुद्धी लोकपाल लोकांकर, लिंगाध्यक्ष ललाटाक्ष कुंडलीन, कोचदय्य कपालिन कंठ कमलाक्षण कैलासनाथ कैलास अधिपती कैलास जतीन जराधिशामण जगदीश हर गुरुदेव गुणग्रही गिरिजापती गंगाधर दुर्जय दुर्जनीय दिगंबर द्वितीधारा ज्ञानदीप धनदीप दयाळू चंद्रप्रकाश चंद्रपाल भूतपाल भूदेव भूतेश्वर भोलेनाथ भालनेत्र भैरव अव्यय प्रभू औगध अनंत दृष्टी अनग अक्षय गुण अज आदियोगी आदिनाथ आदिगुरु आशुतोष विश्वनाथ वृषवाहन विश्वेश्वर ವಿಶಾಲಕ್ಷ ವೀರಭದ್ರ ವೇದಕರ್ತ ವರದ ವಜ್ರಹಸ್ತ ವಾಚಸ್ಪತಿ, ಉಮಾಪತಿ ತ್ರಶೂಲೀನ ತ್ರಿಪುರಾರೀ ತ್ರಿಲೋಕಪತಿ ತ್ರಿಲೋಚನ ತೇಜಸ್ವಿನಿ, ಸ್ವಯಂಭೂ ಸುಖಾ ಸೋಮೇಶ್ವರ ಸ್ಕಂದಗುರು ಸ್ರತಿ ಪ್ರಕಾಶ್ರೀಕಾಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ಶುಲೀನ ಶಾಂತ ಜಗತ್ಪತಿ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ